दापकीर रोडवरील फडकेनगर येथे अखंड हरिनाम सप्ताहास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कलियुगात प्रभुप्राप्तीचा सर्वात सोपा व सरळ मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण करणे होय. कोणतीही क्लिष्ट पद्धत या नामस्मरणाच्या प्रणालीत उत्पन्न न होता कुठेही कधीही भगवंताचे सातत्याने नामस्मरण करणे म्हणजेच शाश्वत सुखाची अनुभूती प्राप्त करणे होय. म्हणून स्वच्छ व सुंदर सुखाची अभिलाषा करणाऱ्या साधकांनी भगवंताचे सातत्याने नामस्मरण करण्याचा हितोपदेश आळंदी येथील कीर्तनकार हभप केशव महाराज मुळीक यांनी दिला. दापकी रोडवरील फडकेनगर येथील हनुमान मंदिर उत्सव समितीच्या वतीने येथील हनुमान मंदिराच्या प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तनाचे पुष्प हभप मुळीक महाराजांनी आज दिनांक 18 जानेवारी रोजी गुंफले. आपल्या कीर्तनात त्यांनी तुकोबारायांच्या करुणिया शुद्ध मन या अभंगाची आपल्या सारगर्भित वर्णीने सुंदर विवेचन केले. ते म्हणाले, नामस्मरण केल्याने त्याची समरसता निर्माण होऊन साधक भगवंताशी अगदी तादात्म्य पावतो. नामचिंतनाचा फायदा संतांना झाला, तोच फायदा आपणास हवा असेल तर सातत्याने भगवंत चिंतन करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी हभप उमेश महाराज जाधव यांच्या काल्याच्या कीर्तनाने या हरिनाम सप्ताहाचा समारोप करण्यात येणार आहे. या उत्सवाचा समस्त महिला पुरुष भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन हनुमान मंदिर उत्सव समिती, फडकेनगर महिला समिती, हरिपाठ समिती, भोजन समिती, युवक मंडळ व फडकेनगराच्या समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले.
अखंड हरिनाम सप्ताह आणि हनुमान उत्सव समिती आयोजित या कार्यक्रमामध्ये दरवर्षी 2003 सालापासून मी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये आमच्या मोहल्ल्यातील महिला उत्कृष्ट की ज्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात, अशा आमच्या लाडक्या अनुराधा घोगरे यांचं हमेशा, मीरा यांचं हमेशा पाठ असते. अतिसुंदर पाठ, देखावा आणि अतिसुंदर त्यांचं नेमणूक, त्यासाठी हमेशा त्यांना आम्ही जी नेमणूक करत असतो. त्यानिमित्तानं आजचं हे आमचं पाचवं वर्ष कंप्लीट झालेलं आहे. याही वर्षी त्या सहभाग आहेत आणि त्यांना माझ्यातर्फे अशाच शुभेच्छा मी देत राहील.